ही जी शेगडी आहे ना, सूर्या के स्टार कंपनीची आहे. फुल टच स्क्रीन आहे आणि याला स्पीड कंट्रोलर पण दिलं आहे इथं. याला चालू करताना पहिल्यांदा इथं ऑन ऑफ बटन दिलं आहे, त्याच्यात इंडिकेटर लागलेलं आहे, त्याला फक्त टच करायचं. टच केल्याच्या नंतर याच्यामध्ये फायर वगैरे आपण करू शकतो. इथं वॅटेज दाखवले बावीसशे वॅट. आपल्याला स्पीड कमी किंवा अधिक करायचं असेल तर इथं बटन दिलेलं आहे. इकडं कॉईल हीट झाली आहे पहा. आणि जर आपल्याला टेम्परेचर बावीसशे वॅटपेक्षा कमी करायचं आहे, इकडं आपण कमीत कमी मॅ मिनिमम शंभर वॉटपर्यंत करू शकतो. गरजेनुसार याच्यावर आपण पाहिजे तसं ठेवू शकतो. मॅक्झिमम बावीसशे वॉट आहे. याच्यात टायमर पण दिलेला आहे आणि ऑप्शन पण दिलेले आहेत, जे आपल्याला पद्धतीने पाहिजे, जे वापर गरजेनुसार वापरायचे त्या पद्धतीने. याचं विशेष म्हणजे हे जे बॉर्डर दिलेली आहे, ह्या बॉर्डरपर्यंत गरम होणार नाही, जिथं लाल दिसतंय तेवढंच पूर्णपणे हीट होईल. आणि ही जी ग्लास आहे क्रिस्टल ग्लास आहे, त्यामुळं ओव्हर हीट किंवा त्याच्यावर ओतो वगैरे गेलं तर ब्रेकेज होणार नाही, तुटणार नाही, फुटणार नाही. एकदम हेवी ड्युटी बनवलेली आहे. याच्यामध्ये एक वर्ष वॉरंटी येते. फक्त ब फुटली तुटली ब्रॅकेज झाली काय आदळली आपटली तर वॉरंटी नाही येणार.